आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. सन्माननीय राजसाहेब ठाकरे व अमित साहेब ठाकरे यांच्या आदेशाने मनसे सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील यांच्या नेतृत्वाखाली व तसेच इतर सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने वाढत्या गुन्हेगारी संदर्भात तसेच विविध संदर्भात Sinnar police station, Musalgaon police station, Wavi police station येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन शहरात व ग्रामीण भागासह वाढत्या गुन्हेगारी संदर्भात तसेच विविध विषयांच्या संदर्भात निवेदन देण्यात आले. या प्रसंगी मनसे जिल्हा उपाध्यक्ष अमोल भाऊ जाधव, तालुका अध्यक्ष सिन्नर रामदास खैरनार, शहर अध्यक्ष गणेश मुद्रक, महिला तालुका अध्यक्ष भाग्यश्री ओझा, तालुका संघटक सचिन ओझा, शहर संघटक एकनाथ दिघे, शहर उपाध्यक्ष भिवाजी शिंदे, लखन खर्डे, समीर खतीब, सागर वाकचौरे, वैभव सिरसाट, भगवान काशीनाथ आव्हाड, महेश शहाकर आदींसह मनसे सैनिक उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी बाळासाहेब सोनवणे, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.